तूच हो रे विधाता, नवा जन्म घेई विजेता. लावे तुला रे यशाची दिशा, सुधारून दे साऱ्या चिंता. तूच हो रे विधाता, नवा जन्म घेई विजेता.
आज या ठिकाणी आमचे धम्मबंधू आयुष्यमान महेशजी खरे साहेब, त्याचप्रमाणे रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे नवी मुंबई जिल्हाध्यक्ष, त्याचप्रमाणे नेरूळ जयंती उत्सव समितीचे सल्लागार आणि विविध धार्मिक, सामाजिक आणि राजकीय संघ संस्थेची संलग्न असणारे आपले सगळ्यांचे सुपरिचित आयुष्यमान महेशजी खरे यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं आज या ठिकाणी आपण आलेलो आहोत. लोकांनी त्यांच्या कर्तृत्वाचा उहापोह केला, पण आम्ही जवळून अनुभवलेलं आहे आणि जे अनुभवलेलं गेल्या तीन ते चार वर्षात नेरूळ जयंती उत्सव समितीच्या सल्लागारपदी जो जेव्हापासून आम्ही त्यांना घेतलेलं आहे तेव्हापासून नेरूळ जयंती उत्सव समितीला कुठल्याही प्रकारचं आर्थिक किंवा इतर सामाजिक उणीव भासली तर त्यांनी आम्हाला एक वाक्य सांगितलं, जिथे कमी तिथे मी. आणि अशा स्वरूपामध्ये आजपर्यंत त्यांनी आम्हाला सगळ्या मार्गाने अतिशय चांगल्या स्वरूपामध्ये सहकार्य केलेलं आहे. ने केवळ इतर पक्षाचे किंवा इतर संस्थांचे जे कार्यकर्ते असतात त्यांच्याकडे एखादा कार्यकर्ता एखादा समस्या घेऊन गेला ते अगोदर विचारतात की तू कुठल्याही वार्डातला कुठाचा, पण यांच्याकडे माणूस गेला की तो रंजले गांजलेला आहे, त्याला वार्ड किंवा विभाग न विचारता तिची समस्या काय आणि त्या समस्येच्या माध्यमातून ते पाहिजे त्या ठिकाणी कॉर्पोरेशन असो, पोलीस कमिशनर असो किंवा कुठल्या ठिकाणी डायरेक्ट फोन करून त्याची समस्या सोडवण्याचा प्रयत्न करतात.
माझा जन्मदिवस आहे नक्की आहे, पण मला ह्या जन्मदिनानिमित्तानं लोकांना संदेश द्यायचा आहे की बाबांनो, आपण आपल्या जीवनामध्ये काय केलं आहे याच्या पलीकडे आपण काय करणार आहोत भविष्यामध्ये. मी आज वर्तमान चॅनल न्यूज चॅनल मी स्टार्ट करतो आहे, आजपासूनच स्टार्ट होतो आहे. आज आठवले साहेबाच्या हातून उद्घाटन झालं आहे त्या चॅनलचं. आणि वर्तमानामध्ये काय इतिहास घडणार आहे त्या त्या परी आपण जनतेला हा मॅसेज दिला पाहिजे की माझा जरी वाढदिवस असला पण त्या निमित्ताने समाजातल्या प्रत्येक घटकांना जोडण्याचं काम, हा देश अखंड कसा राहता येईल, हा देशातला प्रत्येक माणूस तो कुठल्याही धर्माचा असो त्याला जोडता कसा येईल, त्यामधला दुवा कोण करतंय, कोण गॅप काढतोय, हे काढण्याचा प्रयत्न आपण या आजच्या वाढदिवसानिमित्त करत आहोत. लोकांना सांगतोय सदैव की आपण आप लोकांवर, माणसावरती प्रेम करायला शिका. माणसाने माणसावर प्रेम केल्यानंतर माणसातला जो दोष आहे तो बाहेर निघेल आणि चांगलं गुण आपल्यामध्ये निर्माण होईल. आपण आपली भावना हा तेज असली पाहिजे की प्रत्येक माणूस हा शेवटी माणूस आहे, तो जनावर नाही. प्रत्येकाला आपल्या हक्क आणि अधिकार या देशात बाबासाहेबांनी दिलेले आहेत आणि ते अधिकार वाटण्याचं काम आपण केलं पाहिजे. तुझा अधिकार हा आहे, ही नैतिक जबाबदारी प्रत्येकाने वाटली पाहिजे, तर आपल्यातला जो दुवा आहे तो बा बाहेर होईल आणि समाजामध्ये एकोपाचं वातावरण निर्माण होईल. त्यासाठी आज वाढदिवस मी साजरा केला. हे प्रयत्न त्या दिशेनेच आहेत, कारण कुठलाही पक्ष आज अजून अस्थिर आहे. जो बी पक्ष नवी मुंबईतला काम करणार आहे तो स्थिर नाही कुठलाच. त्यामुळे आमची युती भाजपबरोबर असल्यामुळे आम्ही हा विचार करतो की जर भाजपमध्ये अस्थिरपणा आहे मग आमचा आमचं काय होणार.
या या भविष्यासाठी आम्ही प्रयत्न करतो आहोत की भविष्यामध्ये सर्वच पक्ष एकत्र येऊन आमच्या आम्हाला रिपब्लिकन पक्षाला न्याय करून देईल. आणि रिपब्लिकन पक्षाला न्याय का दिला पाहिजे की आंबेडकर चळवळ हे जिवंत राहिली पाहिजे आणि त्यासाठी की त्यांनी सत्तेत सहभाग घेऊन समाजाच्या हिताचं काम केलं पाहिजे. आज जो गॅप आहे समाज हिताचा, तो गॅप भरून काढण्यासाठी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे कार्यकर्ते जर सत्तेत गेले तर तो बाबासाहेबांची लोकशाही जिवंत राहावी त्यासाठी ते प्रयत्न करतील आणि तेच प्रयत्न आमच्या सातत्याने राहील की आंबेडकर चळवळ जर जिवंत राहिली तर ह्या देशातली एकता आणि अखंडता कायम जिवंत राहील. आमची सद्भावना हीच आहे की इतर समाजातली लोकं जी दुही आहे ती दुही दूर करून, आज तुम्ही पाहिलं असेल मला वाढदिवसाला शुभेच्छा देणार सर्व जाती धर्माची लोकं इथे आले होते. का तर माझी भावना तेच आहे की हा देश माझा आहे, या देशातला प्रत्येक नागरिक माझा आहे आणि त्याच्या सर्वांच्या भावना जिंकून हा समाज एक संघ कसा राहील, हा भारत देश अखंड कसा राहील, या भावनेतून ही वाटचाल माझी आहे.